हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. रविवार म्हटलं की सगळ्यांच्याच घरी नाष्टा असतो. पोहे, upma, इडली, डोसा वगैरे. नाष्टा सेंटरमध्ये जसा मऊ लुसलुशीत असा upma भेटतो, तशाच पद्धतीने मऊ लुसलुशीत असा upma आज आपण घरच्या घरी बनवतोय. रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. तर गॅसवर मी कढई ठेवले. कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेऊया. तूप घातल्यामुळे रव्याला छान सुगंध येतो. त्यानंतर मी याच्यामध्ये दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता आपण हा स्लो गॅसवर एक पाच ते सहा मिनिट भाजून घेऊया. थोडासा रव्याचा सुगंध यायला लागला की आपण रवा काढून घेऊ. रवा चांगल्या पद्धतीने भाजणं खूप महत्त्वाचं आहे. तर रवा मी पाच ते सहा मिनिट भाजून घेतला, जास्त करपवायचा सुद्धा नाही. तर रवा काढून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊ. तेल गरम झाले की यामध्ये जिरे, मोहरी आणि सात आठ कढीपत्त्याची पाने घालून घेऊ. कढीपत्ता छान तडतडला की याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया आणि बारीक चिरलेला टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो मीडियम फ्लेमवर आपण एक दोन मिनिट भाजून घेऊ आणि त्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया. म्हणजे कांदा आणि टोमॅटोसोबत शेंगदाणेसुद्धा छान भाजले जातील. शेंगदाणे ऑप्शनल आहेत, पण upma करताना शेंगदाणे घातले तर upma खूप छान लागतो, टेस्ट अप्रतिम येते. तर कांदा आणि टोमॅटो आणि शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित इथे भाजून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेल्या दोन मिरच्या घालून घेऊ. आता थोडंसं हलकंसं ब्राऊन होईपर्यंत आपण हे भाजून घेऊया. जर तुम्हाला या उपम्यामध्ये हळद घालायची असेल तर घालू शकताय, ऑप्शनल आहे, पण मी ते हळद घातलेली नाही आहे. मी ते पांढराच रवा बनवते. तर याच्यामध्ये आता दोन ग्लास पाणी घालून घेऊया. तर मी दोन वाटी रवा घेतला होता, दोन वाटीसाठी मी ते दोन ग्लास पाणी घालते. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊ. मी मीठ लास्टलाच घालते, म्हणजे मला अंदाज समजतो मिठाचा. तरी ते आता या पाण्याला छान उकळी येऊ देऊया. उकळी आल्यानंतरच मग याच्यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा घालायचा आहे. तर इथे उकळी आली आहे. गॅसची फ्लेम आता मी थोडी स्लो करते. स्लो करूनच रवा घालायचा, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. आता आपण याच्यामध्ये एका हाताने रवा घालून घेऊया आणि एका हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे बघा अशा पद्धतीने. आणि रवा आहे त्यामुळे तो पाणी लगेचच शोषून घेतो, लगेचच हा upma घट्ट व्हायला सुरुवात होते. हे बघा, तरी ते मऊ लुसलुशीत आणि जास्त चिकटसुद्धा झालेला नाही आहे. एकदम हलका फुलका इथे नाष्टा तयार झाला आहे. मस्तच दिसायला सुद्धा किती अप्रतिम दिसतोय. पूर्णपणे मी इथे मिक्स करून घेतलाय. आता गॅसची फ्लेम स्लोच आहे. गॅसची फ्लेम स्लोच आहे. स्लो गॅसवरच हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर फास्ट गॅसवर केलं तर मग रवा करपण्याची सुद्धा शक्यता असते. स्लो गॅसवर केल्यामुळे रवा पण छान फुलतो. तर आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि स्लो गॅसवर फक्त दोन मिनिटच ठेवून द्यायचं, म्हणजे आतल्या आत उबीवर छान upma आपला तयार होईल. तर दोन मिनिटानंतर बघू शकताय, पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आता गॅस मी बंद केलाय. अजिबात चिकट झालेला नाही आहे हा upma, मऊ लुसलुशीत असा नाष्टा सेंटर सारखा upma तयार झालाय. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.